आज सकाळी अचानक राहाता तालुक्यातील कोल्हार येथे विविध संघटनांचे पदाधिकारी व महिला एकत्र येत कोल्हार येथील अवैध धंदे बंद करण्यासाठी आक्रमक झाले. यावेळी भगवती माता मंदिरासमोर मोठा मॉब अचानक जमा झाला आणि काही महिलांनी थेट अवैध धंद्याची ठिकाणे असलेल्या मटक्याच्या टपऱ्या उद्ध्वस्त केल्या. यावेळी तणावाची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी या महिलांना व जमलेल्या मंडळींना पोलीस ठाण्यात येण्याची विनंती केली. त्यावेळी या महिलांनी पोलीस ठाण्याकडे जात असताना रस्त्याच्या कडेला असलेल्या काही मटक्याच्या टपऱ्या उद्ध्वस्त केल्याचं आपण व्हिडिओत पाहत आहोत. खरं तर अवैध धंदे हे कोल्हार आणि लोणी पोलीस ठाण्याला नवीन नाहीत. येथे अनेक प्रकारचे अवैध धंदे सुरू नसून जुन्या काही वादाची याला पार्श्वभूमी असल्याच्या चर्चा कोल्हार भगवतीपूर परिसरामध्ये सकाळपासून चर्चिल्या जात आहे. राहाता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर हे मोठी बाजारपेठ असलेले गाव व याच गावाला राजकीय वलय देखील आहे. येथे गेल्या 6 महिन्यांहून अधिक काळापासून मोठ्या प्रमाणात धुसफूस सुरू आहे. गावात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. इतर गावात झालेले वाद अवैध धंद्यांवर आणून सोडले जातात. कोल्हार भगवतीपूरला अवैध धंदे नवीन नाहीत. याच गावामध्ये 12हून अधिक पत्त्याचे क्लब सुरू आहेत. याच गावामध्ये मोठ्या प्रमाणात वाळू तस्करी सुरू आहे. वाळू तस्करीतून तर अक्षरशः प्रवरा नदी पात्राची राखरांगोळी झाली आहे. वाळू तस्करीमुळेच कोल्हारमध्ये एका मुलाचा मृत्यू झाल्याचे काही दिवसांपूर्वीच उघड झालेले आहे. कोल्हारमध्ये मोठ्या प्रमाणात व्याजाचे धंदे सुरू आहेत. सावकारकीने तर अक्षरशः थैमान घातले आहे. अक्षरशः 40-40% महिन्याला व्याज म्हणजे आठवड्याला 10% असा व्याजाचा दर कोल्हारमध्ये आहे. आज महिलांनी व कोल्हार भगवतीपूरच्या नागरिकांनी अवैध व्यवसाय बंद करण्यासाठी केलेला उद्रेक इतरही धंद्यांच्या बाबतीत होणं गरजेचं आहे. केवळ मटक्याच्या टपऱ्या बंद झाल्याने कोल्हार भगवतीपूरचा कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील असे नाही. इतरही धंदे, अवैध धंद्यांतून आलेला पैसा कोल्हार भगवतीपूरमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतोय. कोल्हार भगवतीपूरला सावकारकीचं देखील ग्रहण लागलेलं आहे. वाळू तस्करी, नियमबाह्य सावकारकी, पत्त्याचे क्लब, मटक्याच्या टपऱ्या अशा धंद्यांमधून मोठ्या प्रमाणात कोल्हार भगवतीपूर परिसरामध्ये दहशत पसरवली जात आहे. या धंद्यांतून बिनकष्टाचा आलेला पैसा कोल्हार भगवतीपूरच्या मूळ नागरिकांना त्रासदायक ठरत आहे.
गावातील नागरिकांना अक्षरशः गावात फिरणं मुश्किल झालं आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न अबाधित ठेवायचा असेल तर पोलिसांनी इतरही धंद्यांवर तातडीने कारवाई केली पाहिजे. केवळ नागरिकांनी उद्रेक करावा, आजच्या सारखा महिलांनी मोर्चा काढावा, अवैध व्यवसायाची ठिकाणे उद्ध्वस्त करावीत आणि मग पोलीस कारवाई करतील, हेही क्रमप्राप्त किंवा कायदेशीर नाही. नागरिकांनीही कायदा हातात घेणं चुकीचं आहे. कायदा हातात घेण्याऐवजी पोलिसांकडून कारवाई करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पोलिसांनीही या वादाला काही पूर्वग्रह आहे का, पूर्वग्रह दूषित भावनेने कुणी गावातील वातावरण तंग करतंय का, गावात दोन समूहांमध्ये धार्मिक वाद पेटवले जात आहेत का? कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी केवळ पोलिसांची नाही तर ती नागरिकांचीही आहे. नागरिकांनीही याची पूर्ण काळजी घेतली पाहिजे. खरं तर या छोट्या छोट्या गोष्टींमधून पुढील काळामध्ये कोल्हार भगवतीपूरमध्ये मोठे युद्ध होण्याची देखील शक्यता आहे. कोल्हार भगवतीपूर हे भगवती देवीचं श्रद्धास्थान असलेलं गाव, मात्र ठराविक लोकांच्या वैयक्तिक वैरामुळे कोल्हार भगवतीपूरची बाजारपेठ उद्ध्वस्त होत आहे. पुढील काळामध्ये कोल्हार भगवतीपूरमध्ये बाहेरील व्यापारी किंवा ग्राहक येण्यासाठी धजावणार नाही याचीही काळजी घेतली पाहिजे. आणि पोलिसांनी या अवैध धंद्यांना संरक्षण कोण देतंय, या धंद्यांच्या पाठीमागे कोण आहे, नागरिकांमध्ये तेढ निर्माण करणाऱ्यांच्या पाठीमागे कोण आहे, नागरिकांमध्ये तेढ निर्माण करून कुणी स्वतःचं इंगित तर साधत नाही ना, धार्मिक तेढ निर्माण तर होत नाहीत ना. कोल्हार भगवतीपूरचे अवैध धंदे मोडून काढण्यासाठी नागरिकांना रस्त्यावर उतरावं लागतंय, काही संघटनांना रस्त्यावर यावं लागतंय. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. पोलिसांनी काळजी घेतली पाहिजे. कोल्हारमध्ये आज झालेली घटना मोठ्या वादामध्ये रूपांतरित होऊ शकते. अवैध धंदे सुरू करण्याच्या परवानग्या कोण देतं, या अवैध धंद्यांना संरक्षण कोण देतं, कुणाच्या शब्दावर गाव चालावं अशी कुणाची इच्छा आहे? या सगळ्या प्रकारामध्ये आज कोल्हार भगवतीपूरमध्ये नागरिक चर्चा करतायत, तसं काही जुन्या वादाचं कारण आहे का? अवैध धंद्यांचं समर्थन कुणीही करू शकत नाही, मात्र नागरिकांनी कायदा हातात घेण्याची वेळ येणार नाही याचीही पोलिसांनी खबरदारी घेतली पाहिजे. अवैध धंद्यांमध्ये केवळ आकड्याच्या टपऱ्या हे एकच नाही तर पत्त्याचे क्लब ही फार गंभीर समस्या आहे. कोल्हार भगवतीपूरला सावकारकीने पोखरून काढले आहे, ही ही फार मोठी समस्या आहे. या अवैध सावकारकीमुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले आहेत. काही काही कुटुंबाच्या शेत्या संपल्या आहेत. अक्षरशः शेत्यांवर कब्जे मारण्यापर्यंत सावकारांची नजर गेलेली आहे. या सगळ्यामध्ये पोलीस कारवाई कधी करणार? छोट्या छोट्या धंद्यांबाबत नागरिक आक्रमक झाले म्हणून पोलिसांची नजर पडत असेल आणि पोलीस हे धंदे बंद करत असतील तर या सगळ्याच्या पडद्यामागे कोण आहे? या सगळ्याच्या पडद्यामागे चाललेले धंदे काय आहेत? अवैध धंदे हे कोल्हार भगवतीपूरला लागलेलं ग्रहण आहे हेही पोलिसांनी तपासलं पाहिजे. आज महिलांनी काढलेला मोर्चा स्वागतार्ह आहे. यातून काही अवैध धंदे उघड पडले. काही अवैध धंदे करणाऱ्यांवर थेट महिला आक्रमक झाल्या. या महिलांचं अभिनंदनच केलं पाहिजे. मात्र इतरही पडद्याआडचे 2 नंबर धंदे आणि पडद्याआडचे गडी पोलिसांनी उघड केले पाहिजेत आणि कारवाई केली पाहिजेत, एवढंच. अजिंक्य नगरीसाठी कुणाल गायकवाड, कोल्हार.